सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उदे ग अंबे उदे, चौंडेश्वरी माते की जय. आज छान असं भजन दाखवणार आहे आमच्या चौंडेश्वरी मंदिरामध्ये, म्हणजे आमच्या समाजाचं मंदिर आहे त्यामध्ये. प्रथम आपण कासवाचं दर्शन घेतलं, त्यानंतर आपण चौंडेश्वरी मातेचं दर्शन घेणार आहोत. खूपच सुंदर असा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनल नवीन आहे, चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि छानशी कमेंट करा. खूप सुंदर असं व्हिडिओ मी बनवणार आहे, त्यामुळे सर्वांनी छान असा प्रतिसाद द्या. हे बघा चौंडेश्वरी माता आपली आणि ही घटस्थापना आहे बघा, आत्ता सुरू आहे. ह्यामध्ये बघा आमच्या ह्या काकू आहेत, त्यांनी छान असं त्यांच्या भजनी मंडळांना बोलवलं होतं आणि खूप सुंदर भजन त्यांनी घेतलं बघा. कार्यक्रम खूप सुंदर झाला, अगदी महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यानंतर भजन झाल्यानंतर बघा हे बघा सर्व त्यांच्या भजनी मंडळातील महिला आहेत. छान अशा त्यांनी खूप सुंदर भजन म्हणलं आणि ह्या ज्या आहेत ह्या आमच्या समाजाच्या आहेत की <clears throat> बघू शकता आपण काका वगैरे. त्यानंतर त्यांनी खूप सुंदर गवळण घेतली बघा. मी त्यांचं ते जी गवळण आहे ती घेतली नाही, कारण कॉपीराईट येऊ शकतो. खूप सुंदर असं गवळण घेतली. अगदी वयस्कर महिला तर अगदी खूप सुंदर बघा ते ॲक्शन वगैरे करत होत्या. ते मटक्याचं गाणं आहे बघा, कान्हाचं, ते खूप छान म्हणत होत्या. खूप सुंदर अप्रतिम असं गवळण म्हटल्या बघा. ज्या आहेत एक महिला त्या तर खूप सुंदर बघा ॲक्शन करत होत्या. <clears throat> ह्या बघा गुलाब लावलाय त्या, खूप छान अगदी उत्साहात साजरा झाला बघा. नवरात्र उत्सवामध्ये वेगवेगळे कार्यक्रम साजरे केले जातात, त्यामध्ये हा भजनी मंडळाचा कार्यक्रम ठेवला होता, खूप सुंदर झाला. आणि त्या ज्या भजनी मंडळातील महिला होत्या खूप सुंदर त्यांनी भजन सादरीकरण केलं. अशा प्रकारे तुम्हाला छान असं गवळण भजन याचा व्हिडिओ दाखवला आहे मैत्रिणींनो. खूप सुंदर बघा, बघू शकता आपण, खूप सुंदर खूप मोठा व्हिडिओ होता तो, पण मी मोठा शॉर्टमध्ये बनवला आहे, कारण आपलं चॅनल अजून नवीन आहे, त्यामुळं त्याला छान असा प्रतिसाद मिळायला पाहिजे हा उद्देश. हे बघा झालं सर्वांचं, सर्वांनी बसले आहेत. उदे ग अंबे उदे, चौंडेश्वरी माता की जय. धन्यवाद.